अध्यक्ष महोदय,
विचारा, प्रश्न विचारा.
अक्कलकोटला अक्कलकोट स्वामी समर्थांचा तीर्थक्षेत्र आहे. एक भव्य बस स्टँड तिथं या Mahayuti च्या सरकारच्या माध्यमातून होत आहे. पण नुकतंच त्या ठिकाणी काही लोकांनी बस स्टँडला लागून बस स्टँडच्या मधोमध पाठीमागच्या बाजूने रस्ता मागणी केलेली आहे. स्थानिक वृत्तपत्रातून अशी माहिती मिळाली की एक माणूस उपोषणाला बसला होता. त्या उपोषणाच्या आधारे माननीय मंत्री महोदयांनी अशा सूचना दिलेल्या आहेत की तिथून त्या कंपाऊंड वॉलला पायवाट द्यायचं. वास्तविक पाहता दुसरा मोठा रस्ता असताना माझं मंत्री महोदयांना स्पेसिफिक प्रश्न आहे, बाजूला 2 मिनिटावर मोठा बस म्हणजे मोठी बस जाईल एवढा मोठा रस्ता असताना सुद्धा माननीय मंत्री महोदयांनी हा रस्ता द्यायच्या सूचना केलेल्या आहेत का?
चला.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य श्री कल्याण शेट्टी साहेबांनी जी लक्षवेधी मांडलेली आहे त्या लक्षवेधीमध्ये त्यांनी असा सांगितलंय की माननीय मंत्री महोदयांनी बस ST स्टँडच्या जागेतनं रस्ता कोणाला तरी द्यायचं कबूल केलेलं आहे. अशा प्रकारे कुठलाही आदेश निघालेला नाही आणि शेवटी ST महामंडळाची जागा आहे, ती काय प्रताप सरनाईकची किंवा परिवहन मंत्र्याची खाजगी प्रॉपर्टी नाही आहे, ती जनतेची प्रॉपर्टी आणि त्या जनतेच्या प्रॉपर्टीतून कोणी जर रस्ता मागेल, कोणी जर त्या जागेवर अतिक्रमण करेल, जर कोणी त्या जागेतनं आम्हाला गाळे काढायचे आहेत किंवा इमारत बांधायची म्हणून मागणी करत असेल तर अशा कुठल्याही प्रकारच्या मागणी माझ्या कार्यकाळात तरी होणार नाही. सन्माननीय सदस्यांनी या सभागृहामध्ये जे मी निवेदन दिलेलं आहे त्या निवेदनामध्ये सुद्धा स्पष्टपणे सांगितलेलं आहे की अशा प्रकारे आमच्याकडे कुठलीही मागणी आलेली नाही आणि आली तरी आम्ही ती फेटाळून लावू.